नमस्कार ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो शेतकरी मित्रांनो कॉटनचा पीक आहे आता हे आपला कॉटनचा स्वतःचा प्लॉट आहे आणि बरेचसे म्हणजे आता याला आठ जूनची जवळपास आठ नऊ जूनची ही प्लॉटची लागवड आहे आणि सध्या कॉटनमध्ये आपल्याला मावा तुडतुडे आणि याचा प्रादुर्भाव जास्त दिसत आहे आणि त्याचबरोबर जे कॉटन आहे तर कॉटनचे जे आहे तर सध्या जे आहे तर कोकडा म्हणजे पानावरती आलेलं दिसतो आपण बघत असाल असा कोकडा मध्यंतरी मागं आपण याला चार पाच दिवसापूर्वी फॉरणी घेतली होती आणि सततचं ढगाळ वातावरण त्यानंतर रिमझिम पाऊस यामुळे रस शोषक कीटकांचा प्रादुर्भाव यामध्ये जास्त झालेला आहे शेतकरी मित्रांनो आता या कॉटनमध्ये बरेच शेतकरी जे फॉरणी घेत असतात फॉरने घेत असताना वेगवेगळ्या कंपन्यांचे जे वेगवेगळे कीटकनाशक बाजारपेठेमध्ये अवेलेबल असतात पण आपल्याला जे फ्लोमिका माईड नावाने एक एक कीटकनाशक येतं म्हणजे त्यामध्ये टेक्निकल असलेले त्याचे ब्रँड नेम बऱ्याचशा कंपन्या याला मॅन्युफॅक्चर करतात फ्लोनिका म्हणजे सरासरी म्हणलं तर उलाला यू पी एलचं त्याचबरोबर इतर कंपन्यांचं जर ही येतं टोनिकामाइड हे असं एक औषध आहे त्याच्यामध्ये टेक्निकल आहे त्याचं जे रेसिडेन्शियल ॲक्टिव्हिटी आहे तर ती पंधरा दिवसापर्यंत एकदा फॉरल्याच्या नंतर काम करते आणि त्याच्यापासून जे रस शोषक कीटक आहे हिरवा नागतोडा असेल त्यानंतर मावा असेल त्यानंतर तुटतुड असेल तर याला जे या आहे तर ह्या जे पिकावरती अटॅक करतात तर त्या अटॅक करण्याच्या प्रणालीला थांबवतं प्लोनिका त्याचबरोबर जे रस शोषक कीटक आहे तर त्यांना पॅरालाइज करतं त्याचबरोबर जे त्यांच्या शरीरातला रस शोषून घेण्याचं काम हे प्लोनिका करत असतं आणि त्याचमुळे आठ ते दहा दिवसापर्यंत त्याचा रिझल्ट हा कायम असल्यामुळे तर पिकाला ही चांगली क्वालिटी येते त्याचबरोबर आपल्याला सोबत जे आहे तर अमिनो ॲसिड घेणं पार गरजेचं अमिनो ऍसिडचे फायदे असे होतात शेतकरी मित्रांनो जेव्हा पिका पिकावर जेव्हा कीड पडते आणि कीड जेव्हा रोज शोषण करते जेव्हा झाड हे स्ट्रेसमध्ये जात असतं तर अमिनो ॲसिडचा फवारणी केल्या की नंतर सोबत सोबत जर तुम्ही अमिनो ऍसिड जर घेतलं चाळीस एम एल प्रति वीस लीटर पंपाला तर त्यामुळे पा जे आहे तर कॉटनच्या पिकामध्ये हिरवेगारपणा बऱ्याचशा पिकामध्ये आपण कॉटनमध्ये बघतो की पा जे पानाची कडा आहे तरी थोडी वाळलेली आपल्याला दिसते त्याचबरोबर पा जे हिरवेगारपणा हा जो कॉटनचा आहे तर तो कमी दिसतो बऱ्याचशा स सरके जे आहे कॉटनचे जे आहे तर आपल्या खालचा जो बुडका असतो हा हा आपल्याला थोडा लाल दिसतो तर ॲम्युनो ॲसिडचा जर वापर केला तर आपल्याला त्याच्यात हिरवेगारपणा हा जास्त दिसतो पानाचीही क्वालिटी वाढते त्यानंतर जे आहे तर वाढ हीच होते आणि त्याबरोबर कीटकनाशकाचा प्लस आणि जे कीटक आहे तर त्याचा जो झाडाला आलेला स्ट्रेस असतो तर तो स्ट्रेस हा ॲमिनो ॲसिडमुळे नि भरून निघतो आणि एकंदरीत पानाची क्वालिटी सुधारल्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे तर पानाद्वारे अन्नद्रव्य क प्रक्रिया करण्याची जी प्रक्रिया असते तर ती होतोच सेंथेसिस आपण ज्याला म्हणतो तर ती जरा फास्ट होते आणि त्यामुळे झाडाची क्वालिटी एकंदरीत सुधारते सुधारती सोबत घेता असताना जे प्रमाण आहे दोन्हीचे त्यासोबत स्टिकर घेणं फार गरजेचं आहे आपल्याला जर घेता फ्लोनिकामाइड जेव्हा घेतो आपण यू पी एलचं ऊला आला मी आपल्याला खास करून रेफर करेल तर ते घेता असताना आपल्याला दहा ग्रॅम वीस लिटर पाण्याला आणि त्यासोबत चाळीस एम एल आपल्याला अॅम्यनो ऍसिड आणि त्यासोबत दहा एम एल चांगल्या कंपनीचं एक स्टिकर